नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका recipe मध्ये. तर मी आता माहेरी आलेली आहे बघा सध्याला. तर माहेरामध्ये आल्याच्या नंतर आम्ही इथे मस्त chikan दम बिर्याणीचा बेत बनवलेला आहे. तर चला बिर्याणी बनवून घेऊया आज. आणि इथे chikan मी अगोदर मॅरिनेशन करून घेते आहे. chikanमध्ये ना सुरुवातीला आपण जे बेसिक मसाले आहेत ते टाकून घेऊया. त्यामध्ये 1 चमचा हळद, छोटा चमचा आहे त्यामुळे 2 चमचे यामध्ये मिरची पावडर टाकली आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं. आणि आता सगळ्यात आवश्यक जे आहे ते म्हणजे बिर्याणी मसाला, ते मी याच्यामध्ये घालतीये. आणि आता एक अर्ध लिंबू पिळून घ्यायचं, लिंबामुळे ना एकदम छान टेस्टी येते. तर अर्ध लिंबू मी इथं पिळलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला दही घालायचं आहे. हे जे पॅकेट आहे ना ते 250 ग्रॅम आहे, पण मी एवढं पॅकेट टाकणार नाही आहे. त्याच्यामधलं थोडंसं दही मी उरवलेलं आहे, कारण इथे फक्त अर्धा किलो chikanचीच आम्ही बिर्याणी बनवत आहोत. तर इथे दही टाकून याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्या अगोदर मी याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकली आहे. हिला एकदम बारीक केलं नाही, एक असं कुटूनच घेतलेलं आहे. तर एक साधारण चमचाभर पेस्ट टाकून मी हे सगळं जे chikan आहे ना सगळे मसाले मिक्स करून घेते chikanमध्ये. आणि मिक्स झाले ना की याला अर्धा एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं.
साठी लागणारं जे मटेरियल आहे ना ते मी ते रेडी करून ठेवलेलं आहे. तर सगळ्यात पहिले ना आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे, कारण दम बिर्याणी म्हटलं ना की जो तळलेला कांदा आहे ना तो आपल्याला आवश्यकच आहे. तर चला आपण कांदा तळून घेऊया.
तर मी इथे कांदा तळून घेतलाय आणि कांदा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. आता बिर्याणी बनवायला घेऊया. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे 2-3 पळ्या. आणि आता याच्यामध्ये सगळे जे गरम मसाले आहेत ते टाकून घेतलेत. आता जे आपण अद्रक लसूण कुटून घेतला होता ते टाकायचा आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये आपल्याला उभा कट केलेला कांदा टाकायचा आहे आणि कांदा एकदम बारीक मस्त असा कट करायचा. हे बघू शकता किती छान कांदा कट केलेला आहे इथे. तर हा सगळा याच्यामध्ये कांदा टाकून द्यायचा आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये आपल्याला हे जे टोमॅटो आहे ते सुद्धा टाकायचं आहे. तर असा जर मसाला बनवला ना आपण की एकदम असा छान मसाला बनतो बघा chikanमध्ये. तर आता याच्यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि हे बारीक कट केलेलं टोमॅटो टाकतीये, कारण मिरची पावडरसुद्धा आपण मॅरिनेशनमध्ये टाकलेली आहे, त्यामुळे ते फक्त 3-4च मिरच्या मी याच्यामध्ये टाकलेल्या आहेत.
तर इकडे तांदूळसुद्धा उकळण्यासाठी मी पाणी ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला गरम मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर तिकडं मसाला शिजतोय तोपर्यंत इकडे तांदळाचं पाणीसुद्धा गरम होतंय. तर यामध्ये तेजपत्ता, स्टार फूल, जिरे टाकून घेतलेले आहेत आणि फोडणीला सुद्धा मी थोडासा मसाला, बिर्याणी जो मसाला आहे तो टाकलेला आहे, कारण मसाल्यामध्ये पण त्याची छान चव उतरते. तर बघू शकता तुम्ही दोन्ही पण गॅसवरती केलं ना आपण की लवकर होऊन जातं. तर इथे थोडीशी हळदसुद्धा टाकलेली आहे मी. आणि आता हे जे chikan आहे मॅरिनेशन केलेलं ते आपण याच्यामध्ये टाकून देऊया. पण कधीही गॅस चालू असताना टाकायचं नाही, कारण याच्यामध्ये दही आहे तर त्यामुळे कसं फुटल्यासारखं होते ते, त्यामुळे मी इथं गॅस बंद केलेला आहे. आणि आता मॅरिनेशन केलेलं जे chikan आहे ते मी याच्यामध्ये टाकून घेते आणि त्याला 80% शिजवायचं आहे. सगळं chikan आपल्याला शिजवून घ्यायचं नाही. आणि बघू शकताय किती छान कलर आलेला आहे यामध्ये. तर आता गॅस चालू करून घेते मी आणि सगळं जे आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि 80% फक्त आपल्याला शिजवायचं आहे. आता या पाण्यामध्ये एक पळीभर तेल घातले आणि याच्यामध्ये थोडंसं लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं, म्हणजे जे आपले राईस आहेत ना ते एकदम असे मोकळे मोकळे आणि पांढरे शुभ्र दिसतात लिंबामुळे. आता इथे पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. यामध्ये अर्धा तास भिजलेले तांदूळ टाकून घेऊया. आणि इकडे आपलं chikan मी शिजत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि किती सुंदर कलर दिसतोय बघा. तर एकीकडे chikan शिजते आणि एकीकडे तांदूळ उकळत आहेत, त्यामुळे आपली जी बिर्याणी आहे ना ती एकदम झटपट बनणार आहे इथे. तर याच्यामध्ये 2 चमचे जे आहे ते मीठ टाकून घेते तांदळामध्ये. तर तांदूळ जे आहेत ना ते आपल्याला 80% शिजवायचे आहेत, एकदम 100% तांदूळ शिजवायचे नाही आहेत. आता 80% तांदूळ आपले शिजवून झालेले आहेत, त्याला मी चाळणीमध्ये टाकून घेते, कारण जे पाणी एक्स्ट्राचं आहे ना ते चाळणीमधून बाहेर येतं आणि तांदूळ जे आहेत ना एकदम असे मोकळे मोकळे राहतात आपले. आता तांदूळ ज्याच्यामध्ये उकडले होते त्याचमध्ये आपण chikan आपलं टाकून घेऊया, कारण त्यामध्येच आपल्याला दम लावायचा आहे. इथे भांडे भरवायचं अजिबात काम करायचं नाही. तर जे chikan आहे ते मी यामध्ये टाकून घेतले. आता चाळणीमधले तांदूळसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत, जे की आपल्याला लेयर लावायचा आहे यामध्ये तांदळाचा. आणि कुणी कुणी काय करतं की chikan अर्धं नंतर तांदूळ असे 2-3 लेयर लावतं, पण तसंही जमतं, पण अशाही पद्धतीने आपण करू शकतो. तर इथे जे आहे तांदूळ मी टाकून घेते आणि तुम्ही बघू शकताय किती मोकळे मोकळे तांदूळ इथे झालेले आहेत आपले आणि एकदम पांढरे शुभ्र दिसत आहेत.
तरी ते पातेलं जे आहे ना नेहमी मोठंच ठेवायचं दम बिर्याणीसाठी, कारण पातेलं मोठं असलं ना की स्पेस जास्त मिळतो त्याला. इथे बघू शकताय पातेलं अर्धच आलेलं आहे आमचं. आणि इथे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तळलेला कांदासुद्धा मी टाकून घेतलाय. आणि आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे खाली आणि हे जे पातेलं आहे ते ठेवायचं. एक प्लेट झाकून त्यावरती काहीतरी जड वस्तू ठेवायची, आम्ही इथे ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने ना इथं आपली दम बिर्याणी बनते. आता 15 मिनटं फुल गॅसवर आणि 15 मिनटं कमी गॅसवरती ही बिर्याणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे आपली बिर्याणी जी आहे ना ती रेडी झालेली आहे, बघू शकताय. आणि असं बाजूला जे तांदूळ आहेत ते सगळे बाजूला करून घ्यायचे आणि खालचा मसाला अगोदर वाढून घ्यायचा आणि नंतर त्याच्यावरती आपण जे तांदूळ आहेत वरचे ते टाकून घ्यायचे. आणि बघू शकताय किती मस्त आपली बिर्याणी इथे तयार झालेली आहे. नक्की एकदा करून बघा.